शहाद्याच्या भाजपच्या उमेदवारा व्यतिरिक्त कुठल्याही उमेदवाराशी माझे संभाषण नाही, मंत्री गिरीश महाजन. अशा अफवांवर विश्वास ठेवू नये, पदाधिकारी कार्यकर्त्यांना दिला कानमंत्र. नगरपरिषद निवडणूक कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाची असते. कार्यकर्ता मोठा झाला तर पक्ष मोठा होईल यासाठी मुख्यमंत्री प्रचार सभा घेत आहेत असे श्री महाजन यांनी सांगितले. कुणी काहीही बोलो याकडे लक्ष देऊ नका. भाजपचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील यासाठी कार्यकर्त्यांनी एक दिलाने काम करा. शहादा येथे मंत्री गिरीश महाजन यांची कार्यकर्त्यांशी औपचारिक भेट. नगरपालिका निवडणुकीच्या तयारीला वेग. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात राज्याचे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भाजप कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. शहादा बायपास रोडवरील महाकाल लॉन येथे झालेल्या या बैठकीत पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नेतृत्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत आगामी शहादा नगरपालिका निवडणूक संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. निवडणूक व्यवस्थापन, बूथ स्तरावरील संघटन, प्रचाराची दिशा आणि कार्यकर्त्यांच्या भूमिका याबाबत मंत्री महाजन यांनी मार्गदर्शन केले. यावेळी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, भाजपचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मकरंदभाई पाटील, भाजप शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, प्रदेश सदस्य दीपक पुरुषोत्तम पाटील तसेच विनोद जैन, दिनेश खंडेलवाल यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करत शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीत संघटनेची ताकद आणि कार्यकर्त्यांचा उत्साह आमची खरी शक्ती आहे, सर्वांनी एकदिलाने काम केल्यास विजय अटळ आहे असे प्रतिपादन केले.
परिवार तीन तीन पिढ्या, चार चार पिढ्या आम्ही असलं पाहिजे. भाजप एकमेव असा पक्ष आहे. अटल बिहारी वाजपेयी आपले पंचेचाळीस वर्ष पार्लमेंटमध्ये होते, मंत्री होते, पंतप्रधान झाले तीन वेळा. त्यांच्या घरातलं कोणी आहे का? वाजपेयी नावाचं कोणी आहे आपल्या सरकारमध्ये, केंद्रामध्ये, राज्य कुठे आहे? कुठेच नाही. लालकृष्ण अडवाणी आहेत, केवढे मोठे नेते होते. मुरली मनोहर जोशी असतील, कुठेच नाही. सुषमा स्वराज आहे, त्यांच्या घरचं कोणी मंत्री झालं? कुठेच नाही. म्हणजे मी तुम्हाला पन्नास उदाहरणं सांगेन, असं या ठिकाणी नाहीच आहे. या ठिकाणी मोदीजींसारखा एक चहा विकणारा कार्यकर्ता छोटासा हा देशाचा पंतप्रधान झाला. एकदा नाही, दोनदा, तीनदा झाला. तीन वेळा ते मुख्यमंत्री होते गुजरातचे. काय होतं त्यांचं? त्यांचा कोणता मुलगा समोर आलाय का? त्यांचा कोणता भाऊ बहीण समोर आली का की आता हे वारसदार आहे का, हे पुढे काम करेल? आपल्याकडे असं अजिबात नाही आहे. जो काम करेल, ज्याचं कर्तृत्व असेल, जो कर्तृत्ववान असेल तोच पुढे जाईल. ही या पक्षाची खासियत आहे आणि म्हणून हा पक्ष पुढे पुढे जातोय. प्रत्येकाला अपेक्षा आहे की नाही, मलाही काहीतरी मिळेल, मी पण काहीतरी सिद्ध करून दाखवेल. आणि म्हणून तो पोटतिडकीने काम करतोय. आमच्यासारखे कार्यकर्ते काय, मी शाळा शिक्षकाचा मुलगा, मी आता साठ टर्म झाले आमदार आहे, सेवन टर्म. एकदा ग्रामपंचायतचा मी सरपंच होतो जामनेरला. माझी बायको आता आठव्यांदा निवडून आली. माझ्या आधी नव्वदला ती झेडपी सदस्य झाली, राजगुरू झाली रामोच्यामुळे. एक्क्याण्णवला मग ग्रामपंचायत लागली, मी एक्क्याण्णवला सरपंच झालो. चौऱ्याण्णवला आमदार केली प्रमोद वारंनी मला बळजबरी तिकीट दिलं राजमल लखीचंद ईश्वरलाल जैन त्यांच्या विरोधामध्ये. त्या हत्तीवरून साखर वाटत होते. माझ्याकडे सायकल पण नव्हती माझ्या घरी, माझ्याकडे वडील सारे शिक्षक होते शाळेमध्ये. अशा वेळेला मला तिकीट दिलं, आलो मी निवडून. लहानपणापासून संघाचा स्वयंसेवक, विद्यार्थी परिषदेमध्ये कॉलेजला असताना पाच वेळा निवडून आलो. हे सगळे गुण निवडणुकीचे कॉलेजपासून शाळेपासूनच माझ्यामध्ये होते आणि म्हणून मी पाच वेळा निवडून आलो. आणि नंतर मग चौऱ्याण्णव पंच्याण्णव पासून जो धडाका लावला तर पंच्याण्णव ते नव्याण्णव, नव्याण्णव ते चार, चार ते नऊ, नऊ ते चौदा, चौदा ते एकोणीस, एकोणीस ते चोवीस, चोवीस ते आता एकोणतीसपर्यंत सात वेळा लोकांनी मला निवडून दिलं. पण बेस काहीच नाही घरी. आपला गुजर समाज या ठिकाणी एवढा मोठा आहे. आमच्या तालुक्यामध्ये फक्त तीन हजारात लोक आहेत, मत आहेत. किती? तीन हजार. तीन हजारच्या वर एकही मत निघणार नाही. मी ज्या वेळेला पहिल्यांदा आलो त्यावेळेला बारा तेराशे असतील, काहीच नव्हतं. आज एवढे झाले. माझ्या मतदारसंघामध्ये एक लाख पस्तीस हजार एकच समाज आहे, मराठा समाज. सगळे मला मतदान करतात, कोणी सोडत नाही. पण हे आपण कामामुळे सिद्ध केलेलं आहे. नाही तर शक्य आहे का तीन हजार मतांचा माणूस पावणे चार लाख मतांमध्ये हा सातव्यांदा आठव्यांदा निवडून येतोय? जामनेर शहरामध्ये आपल्या चारशे मतं नाहीत समाजाचे, माझ्या चारशे मतं नाहीत चोपन्न हजार मतांमध्ये सातव्यांदा निवडून आली. आता बिनविरोधच झाली. हे का होतं? तर मी तो कामामुळे होतं. लोकांच्या सुखदुःखात झालं पाहिजे, त्यांना संकटकाळात धावून गेलं पाहिजे, मदत केली पाहिजे. ही भूमिका जर आपल्या कार्यकर्त्यांची असेल तर आपल्याला कोणी हरू शकत नाही. माझ्याकडे पैकीचे पैकी मी या ठिकाणी येईल, ठीक आहे. तुम्ही होणारच आहात या बाबतीत माझ्या मला शंका नाही, पण निश्चित त्या दिवशी मी आपल्याकडे विजय मिरवणुकीमध्ये मी स्वतः आपल्यामध्ये सामील व्हायला या ठिकाणी येईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा आपल्या सर्वांना नगरसेवकाचा विषय होणारे त्यांना सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्या मी नंदुर उद्या मी नंदुरबारला सुद्धा आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही, कारण तिथे आमचे लोक उभे आहेत ना, तिथे आम्ही पूर्ण स्वतःच्या बळावर ताकदीवर उभे आहोत. त्यामुळे नंदुरबारला सोडलं वगैरे असं म्हणण्याचं कारण नाही. तिथे आमचे गावित साहेब बघतायत, विजय चव्हाण,
मुख्यमंत्र्यांचा शहादा दौरा झाला असताना त्यांनी नंदुरबारच्या उमेदवारांचं नाव वगळलं होतं, काय सांगाल?
असं नाही, मला नाही वाटत असं की झालं असेल, नजर चुकून झालं असेल किंवा एका ठिकाणी आल्या सगळ्यांची नावं घ्यावी असं की कुठे ती प्रथा नाहीये. पण जेवढं महत्व शहाद्याला आहे तेवढंच महत्व नंदुरबारला सुद्धा आहे, तळोद्याला सुद्धा आहे, सगळ्याच ठिकाणी.
सीएमच्या कार्यक्रमाला आपले गावित साहेब आणि हिना गावित उपस्थित नव्हते, त्याच्या बाबतीत काय?
मला वाटतं की सगळ्यांनी उपस्थित राहायला पाहिजे असं काही कंपल्शन नाही आहे. आता वेळ कमी आहे, आपल्याला सगळ्या लोकांना संपर्क करायचा आहे, सगळी जोडदार या ठिकाणी करायची आहे, त्यामुळे ते असलंच पाहिजे सगळे एका ठिकाणी आणि आपला वेळ उगाच व्यर्थ घालावा अशी अपेक्षा पक्षालाही नाही आहे. ते त्यांच्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदारसंघात त्यांचं काम करतायत, त्यामुळे ते आले नाही आले त्यामुळे आपले त्याचं गैरअर्थ करण्याची गरज नाही. माझी कुठलीही चर्चा अभिजित पाटलांची झालेली नाही, माझं कधी फोनवर संभाषण त्यांचं झालेलं नाही. आपल्याला कल्पना आहे, मी पस्तीस वर्ष झाले आमदार आहे, पंधरा वर्ष झाले मी मंत्री आहे. माझी बांधिलकी फक्त पक्षाचीच आहे, कोणी असलं तरी माझी कोणाशी बांधिलकी या ठिकाणी नाही आहे. अनेक लोक असे सांगतात, खोट्या बातम्या करतात, माझ्या पाठीशी आहेत ते आहेत. पक्षाशिवाय आमच्या डोक्यामध्ये कधी काही नसतं, तरी येणार पण नाही. त्यामुळे आमचे उमेदवार मकरंद भाऊ या ठिकाणी आहेत, त्यांनाच आपण सर्वांनी मतदान करावं, निवडून द्यावं अशा भूलथापा मारण्याचा प्रयास चाललेला आहे. म्हणून मला दुसऱ्यांदा या ठिकाणी प्रवास करावा लागतोय.
नमस्कार.